नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजना असेल किंवा कुसुम सोलार असेल किंवा मेडा अंतर्गत तुम्ही अर्ज केला असेल आणि आता सध्या वेंडर लिस्टमध्ये कुठली कंपनी नाही आणि कंपनी नसल्यामुळे सगळे शेतकरी बांधव गैरसमजत आहेत की कंपनी कशी नाही, कंपनी कशी नाही. तर काल 2-4 दिवसामध्ये एक कंपनी येऊन गेली, त्या कंपनीचे नाव आहे प्रीमियर ॲग्रो. ठीक आहे, या कंपनी संदर्भात आपण आज खूप थोडीशी चर्चा करणार आहोत आणि त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी बांधवांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनी खूप कमेंट केल्या आणि त्या कमेंटवरतीच हा व्हिडिओ असणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, गेल्या 2-3 दिवसामध्ये एक प्रीमियर ॲग्रो नावाची कंपनी आली आणि ते कंपनी काही शेतकऱ्यांनी निवडली आणि त्या संदर्भात त्यांना जर काही चौकशी करायची असेल तर ते चौकशी संदर्भात आपण कुठे कॉन्टॅक्ट करायचा, कुठे कॉल करायचा आणि कोणाशी चौकशी करायची, त्याची माहिती कशी जाणून घ्यायची <clears throat> आणि आम्हाला काही प्रश्न असतील, तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते कंपनीला कसे विचारायचे, MSCBला विचारायचे, कंपनीला विचारायचे, तर ते कंपनीचा कॉन्टॅक्ट नंबर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला दिसत आहे प्रीमियर एनर्जीज नावाची एक सोलारची कंपनी आपल्या याच्यामध्ये ॲड झाली आणि ही कंपनी आपल्याला जे सोलार आहे ते पुरवणार आहे. तर त्या सोलार संदर्भात तुम्हाला टोल फ्री नंबरवरती कॉल करायचा आहे आणि तिथे तुम्हाला चौकशी करायची. त्यासाठी तुम्हाला टोल फ्री नंबर सापडत नाही तर मी तुम्हाला टोल फ्री नंबर सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी टोल फ्री नंबर टाकणार आहे, जेणेकरून तुम्ही तिथे जाऊन त्या नंबरवरती कॉल करू शकता आणि कस्टमर केअरशी बोलून तुमचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करू शकता. तर थेट आपण तुम्हाला ते कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला देतो, जेणेकरून तुम्हाला जे सोलार आहे ते सोलार बसवण्यासाठी म्हणजे तुम्हाला काय चौकशी करण्यासाठी, तुम्हाला माहिती मिळवण्यासाठी सोपं होऊन जाईल. थेट आपण स्क्रीनवरती जाऊया. तर तुम्हाला टोल फ्री नंबर सांगतो, जे तुम्ही नोट करून घ्या. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी टोल फ्री नंबर देतो. स्क्रीनवरती तर तुम्हाला हे दिसणार नाहीत कारण की स्क्रीन बारीक आहे आणि <clears throat> तुम्हाला इथे टोल फ्री नंबर दिसते, ते टोल फ्री नंबर तुम्ही नोट करून घ्या. तर टोल फ्री नंबर मी 2 सांगतो, 3 आहेत, तर मी तिन्ही ते टोल फ्री नंबर तुम्हाला जे डिस्क्रिप्शनमध्ये देतो, जेणेकरून तुम्हाला ते डायरेक्टली कॉपी करून तुम्हाला ते कॉल करण्याशी सोपं होऊन जाईल. तर सगळ्यात पहिला एक नंबर आहे 4027744415, हा एक टोल फ्री नंबर आहे. दुसरा आहे 4027744416 आणि लास्टचा आहे 9490167793. ठीक आहे, हे टोल फ्री नंबर आहेत, मी तुम्हाला पटपट सांगितले, पण ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा भेटतील, तिथे जाऊन तुम्ही कॉपी करू शकता. आणि जर तुम्हाला कॉपी करता येत नसतील तर तुम्ही थेट व्हिडिओ पॉज करून थांबवून तुम्ही तो नोट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला टोल फ्री नंबरवरती कॉल करणं सोपं होऊन जाईल. तर शेतकरी बांधवांनो, आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की टोल फ्री नंबरवरती आपण कॉल करून यांना चौकशी करणार आहोत आणि पॅनल संदर्भात काही माहिती आणि इन्शुरन्स संदर्भात असेल किंवा जे सोलार डॅमेज असतील किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालं असेल त्या संदर्भात काही त्यांचं पॉलिसी आहे त्याच्यावरती आपण बोलणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. ही नवीन कंपनी आली होती, या कंपनी संदर्भात आपण महत्त्वाची माहिती आणि टोल फ्री नंबर तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती देण्याचा आपण प्रयत्न करत असतो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.